Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
जैविक
रासायनिकच्या तुलनेत जैविकचा एकदम एक नंबर रिझल्ट आहे. एका महिन्यामध्ये चार कांड्या म्हणजे भरपूर आहे तसं.
म्हणजे चव्वेचाळीस कांडे अजून ऊस वाढू शकतो.
<laughs> हो.
शंभर टक्के तुम्ही नव्वद प्लस ॲव्हरेज घ्यायला काय हरकत.
आवरेज.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी मच्छिंद्र शिवाजी मुळीक. आपण मागच्या वेळेस ह्याच प्लॉटमध्ये आलतो. मागच्या वेळेस तुम्हाला बोलल्या पद्धतीनं एक दीड महिन्यानंतर आपण म्हणलेलं पुढचं भाग दुसरा शूटिंग आपण घेऊया. तर आपण शेतकऱ्यांना आपण आलोय त्यांच्या शेतक शेतामध्ये, तर आपण बघूया त्यांना विचारून काय बदल झालेला आहे, कसा झालेला आहे, आणि आपण काय करूया की त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की काय बदल झाला आहे ते. नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि काय बदल झालेला आहे आणि काय आपलं ट्रीटमेंट कसं चाललेलं आहे आणि आपल्या ऊसाची काय ग्रोथ झालेली एक दीड महिन्यात, ते तुम्ही सांगा.
हम्म. हम्म. नमस्कार, मी अजित सकुंडे, सोमेश्वर नगर. अं, आपण रामा ॲग्रोटेकचं या वर्षीपासून अं, नियोजन घेतलेलं आहे अं, ऊसासाठी. तर एक दीड महिन्यापूर्वी अं, जो काढलेला आपण व्हिडिओ होता त्याच्यामध्ये अं, कांडीची संख्या एक आठ ते नऊ कांडीवर ऊस होता. तर अं, आता अं, एक आपल्या याच्यानंतरनं परत एका महिन्यानंतर एक ॲप्लिकेशन वापरलेले आहे. त्याच्यानंतरनं जो रिझल्ट आलेला आहे तो जवळपास एक चार कांड्याचा त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, चार ते पाच कांड्याची. त्यामध्ये संख्या मी मोजून दाखवतो. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा
तेरा कांड्यावरती ऊस म्हणजे चार कांड्या वाढलेत दीड महिन्यामध्ये, चार कांड्यावरती ऊस.
बारा तेरा ते चौदा कांड्या, चार कांड्या परत वाढलेल्या आहेत. हम्म.
आणि जाडीला कसं काय वाटतं,
दीड महिन्यामध्ये चार कांड्या. जाडीसाठी पण एकदम बरं आहे. जाडी पण फुगवण क्षमता एकदम चांगली आहे ऊसाची.
पेऱ्याची लांबी
पेऱ्याची लांबी वगैरे चांगली आहे.
एकसारखं आहे,
हा, एक एकसारखी लांबी पेऱ्याची वगैरे ऊसाची एकदम ग्रोथ साडेपाच महिन्यामध्ये भरपूर ग्रोथ आहे.
म्हणजे ग्रोथ कसा वाटतोय तुम्हाला? एक साडेपाच महिन्याचा आपला ऊस झालेला आहे,
अं, भरपूर म्हणजे अजूनपर्यंत तरी असं रिझल्ट दिसलेला नाही, पण अं, एकदम अं, छान रिझल्ट आहे साडेपाच महिन्यामध्ये.
म्हणजे रासायनिकच्या तुलनेत जैविक.
रासायनिकच्या तुलनेत जैविकचा एकदम एक नंबर रिझल्ट आहे.
आता आपण परत भाग तिसरा ह्याच्यामध्ये पण आपण दाखवणार आहे.
हम्म. तिसऱ्यामध्ये आपण हा हम्म.
पण जे मागच्या वेळेस आपण शूटिंग केलं म्हणजे पहिल्या भागामध्ये तुम्ही सांगितलं की बाबा रासायनिक आणि जैविकमध्ये किती बदल आहे.
हा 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 बरोबर.
तर आता जैविकचा ऊस आहे तो तुम्हाला समोर दिसतोय, पण जो रासायनिक ऊस आहे अजून तो त्याच स्टेजला आहे, म्हणजे अजिबात त्याच्यात काय ग्रो म्हणजे ग्रोथ झालेला नाही.
हा हो. हा, तो स्टेजला आहे. हा बरोबर. काय ग्रोथ नाही, एकदम कमी लेट आहे थोडी.
पण आपल्या ग्रोथ कंटिन्यू चालू आहे, म्हणजे आपल्या नवीन जी कांडी आहे
ग्रोथ कंटिन्यू चालू आहे. चार चार कांड्या एका महिन्यामध्ये चार कांड्या म्हणजे भरपूर आहे. तसं नियोजन केलं भरपूर तर आपला फायनल स्टेजला पस्तीस ते चाळीस कांड्यावर ऊस मॅक्झिमम जाऊ शकतो.
अजून मला सांगा आता म्हणजे एक बारा तेरा चौदा कांड्यावरती ऊस आपला आहे, म्हणजे अजून तुम्हाला हा ऊस जाण्यासाठी एक वर्ष टायमिंग आहे.
हा, चौदा आत्ताच आहे. हा हा एक वर्ष पूर्ण टाकेल पूर्ण.
म्हणजे एक वर्ष मी म्हणतो नाही, पण अकरा महिने तरी कमीत कमी टायमिंग आहे.
हा, अकरा महिने. हो हो
तर अकरा महिन्यात आपण एक महिन्याला चारच कांड्या धरू, तर अकरा चौक चव्वेचाळीस, म्हणजे चव्वेचाळीस कांड्या अजून ऊस वाढवू शकतो.
हो चार कांड्या चाळीस चव्वेचाळीस तिथं झालं. <laughs> हो, शकतो शकतो शंभर टक्के.
ही शक्य वाटतंय का तुम्हाला?
हम्म वाटते वाटते शंभर टक्के होऊ शकतो.
हा, आपण तर बघणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून, आपण शेतकऱ्यांना दीड दोन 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 महिन्याला आपण दाखवणारच आहे.
शंभर. हो. हा.
पण मी म्हणतो एक सरासरी एक महिन्याला चार कांड्या तरी मॅक्झिमम आपल्या चाळीस कांड्या त्या वाढतील.
हो. हम्म ह्या आता चौदा पंधरा कांडावर शंभर टक्के शंभर टक्के.
आणि आता हे आपल्या चौदा पंधरा कांड्यावरती ऊस आहे, म्हणजे पन्नास कांड्या प्लस आपला ऊस जाऊ शकतो.
हो, शकतो शकतो शंभर.
म्हणजे शंभर टक्के तुम्ही नव्वद प्लस ॲव्हरेज घ्यायला काय हरकत नाही.
हम्म ॲव्हरेज काहीच अडचण नाही, काहीच अडचण नव्वद प्लस शंभर टक्के.
म्हणजे टार्गेट तर आपण शंभरचं ठेवलंय, पण नव्वद प्लस तर आताच्या ग्रोथनं कसा पण निघू शकतो.
हो, शंभरचं टार्गेट. हम्म शंभर शंभर टक्के हो, शंभर.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
फुट हम्म फुटव्याची संख्या पण चांगली आहे, संख्या नियोजन पण चांगलं आहे.
बाकीच्या शेतकऱ्या
जास्त पण अं, फुटवं पण नाही एवढं, पण संख्या नियोजनामध्ये ऊसाचं जी पेर आणि लांबी याच्यामुळं ऊसाच्या वजनामध्ये भरपूर फरक पडतो, चांगला वजनाला सुद्धा भरतो.
आणि आणि जाडी एक समान आहे, तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही दाखवू शकता.
हा, एक समान जाडी एक. हा, एक एक येतालापर्यंत अंतर आहे.
आता हा ऊस जरी आपण नेला ना तर कमीत कमी एक किलोच्या पुढं कसा पण भरू शकेल.
हा हा हो, बरोबर बरोबर.
दोन अडीच किलो.
शंभर टक्के शंभर शंभर.
काय वाटलं तर आपण एक ऊस नेऊन वजन पण करून दाखवू शकतो.
हा, करू शकतो. हा, काहीच अडचण नाही.
हम्म.
काय
हो, आता कंडिशनला चांगला ऊस आहे.
वारंवार आपण म्हणजे पुढच्या भागामध्ये पण दाखवणार आहे की ह्याचा ग्रोथ कसा झालेला आहे आणि फार हार्वेस्टिंग पर्यंत आपले हे व्हिडिओ असणार आहेत. आता आपण तिसऱ्या भागामध्ये पण आपण बघूया की एक दीड महिन्यानंतर दोन महिन्यानंतर त्याचा ग्रोथ किती झालेला आहे. आणि पूर्ण हा पूर्ण जैविक शेड्यूलवरती रामा ॲग्रोटेकच्या जैव जैविक शेड्यूलवरती आलेला हा ऊस आहे आणि पूर्ण ह्याला एकही चिमूट रासायनिक खत वापरलेलं नाही.
नाही.
तर आपण बघूया पुढच्या पार्टमध्ये काय बदल होतोय तो. आणि नमस्कार, तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना तुमचं मार्गदर्शन दिल्याबद्दल.
नमस्कार. हम्म.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.